त्याचप्रमाणे आपल्या मुलांना विदेशामध्ये धम्मप्रचाराकरिता ज्या राजाने पाठवलं ते राजे महासम्राट अशोक. आणि या भारतात जो धम्म लुप्त झालेला होता त्या धम्माचं चक्र गतिमान करणारे महामानव परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना मी अभिवादन करतो. आदरणीय विचारमंच आणि माझ्या पुढे बसलेल्या सर्व बौद्ध उपासक उपासिका आणि समस्त नागरिक बंधू भगिनींनो, सर्वांना माझा क्रांतिकारक जय भीम. या ठिकाणी जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे तो धम्मपद वितरणाचा आणि सन्मान सोहळ्याचा, की जे आमच्या सो सोळावं अखिल भारतीय आंबेडकरी साहित्य संमेलन जे झालेलं होतं आणि त्या ठिकाणी त्यांना आम्ही आमंत्रित केलं होतं, पण ते काही कारणास्तव गैरहजर राहिले. त्यांना सन्मानित करण्याचा हा सोहळा होता. या ठिकाणी मला बोलण्याची संधी दिली, प्रथमतःच मी आयोजकांचा आभार मानतो. आम्ही काही तसे वक्ते नाही, आम्ही साहित्याशी जुळलेलो आहोत. निराळी सामाजिक सांस्कृतिक चळवळीशी आम्ही.